नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, तुला जपणार आहे ही मालिका 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री महिमा म्हात्रे प्रमुख भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, नुकतंच निरोप घेतलेली मालिका सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील जयदीप आणि गौरीने पुन्हा एकदा स्टार प्रवाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन मालिकांच्या महासंगम सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा आगमन केलेलं आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, मुरंबा या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ खिरटची एंट्री झाली आहे. तो या मालिकेमध्ये साईनाथ ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, नुकतंच काही दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ता ही भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिका सोडली होती. तर मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधान काय करत आहे असा प्रश्न चाहत्यांच्या मनात उपस्थित झाले होते. तर तेजश्री प्रधान एका हिंदी चित्रपटाचे शूटिंग करत आहे. नुकतेच तिने याचे फोटो सोशल मीडियावरती शेअर केले आहेत. तर शेवटची बातमी आहे, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेता सुप्रीम कदम आता गंभीर आजाराशी झुंज देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विषयातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.